नमस्कार, मी सौ माधुरी कुलकर्णी मेहकर. मी एक गृहिणी आहे. लेखन, वाचन, कविता करणे हा माझा छंद आहे. साहित्याला समर्पित असलेल्या साहित्य जगत मासिक व श्री Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनेल संयुक्त विद्यमाने शब्द शब्द पंढरीचे वारकरी या स्पर्धेमध्ये मी माझी स्वलिखित कविता सादर करते आहे. मध्यंतरी सर्व जगावर कोरोनाचे खूप मोठे संकट येऊन गेले आहे. कोरोनाच्या महासंकटामुळे सर्व सेवेकरी, वारकरी नाराज झाले होते. पंढरपूरचे सर्व मार्ग बंद झाले होते. कुणालाच वारीला जाता आले नाही व पांडुरंगाचे दर्शनही घेता आले नाही. घरी राहूनच सर्वांनी आषाढी वारी साजरी केली. यावर मला एक कविता सुचली. कवितेचे नाव आहे सुनी सुनी वाटे पंढरी. क्षमा करा तुम्ही पांडुरंग हरी, चुकली यावेळी आमची पंढरीची वारी. क्षमा करा तुम्ही पांडुरंग हरी, चुकली यावेळी आमची पंढरीची वारी. नाराज झालाय प्रत्येक वारकरी, कारण कोरोनाचे संकट आलंय भारी. नाराज झालाय प्रत्येक वारकरी, कारण कोरोनाचे संकट आलंय भारी. पंढरपूरचे रस्ते झाले बंद, त्यामुळे भक्तांना काही करमेना. पंढरपूरचे रस्ते झाले बंद, त्यामुळे भक्तांना काही करमेना. आस लागली तुझ्या भेटीची, पण आता काय करावे ते समजेना. आस लागली तुझ्या भेटीची, पण आता काय करावे ते समजेना. विठुराया आम्हावर दया कर, आम्हाला सोडव या संकटातून आता. विठुराया आम्हावर दया कर, आम्हाला सोडव या संकटातून आता. संकट निवारण झाल्यावर नक्की येऊ तुझ्या पायावर ठेवण्यास माथा. संकट निवारण झाल्यावर नक्की येऊ तुझ्या पायावर ठेवण्यास माथा. या सुन्या सुन्या रस्त्यांवर दिसते फक्त पंढरीची वाट. या सुन्या सुन्या रस्त्यांवर दिसते फक्त पंढरीची वाट. आता घरी बसूनच करू तुझे भजन अन हरिपाठ. आता घरी बसूनच करू तुझे भजन अन हरिपाठ. पंढरपुरातील भजन कीर्तन मृदंगाची धून, टाळांची किणकिण सारखी कानामध्ये घुमते. पंढरपुरातील भजन कीर्तन मृदंगाची धून, टाळांची किणकिण सारखी कानामध्ये घुमते. पुंडलिकाचे दर्शन दिंडेरी वन व चंद्रभागेच्या तटावरच सारखे मन धावते. पुंडलिकाचे दर्शन दिंडेरी वन व चंद्रभागेच्या तटावरच सारखे मन धावते. आता फक्त आठवणीतच आहे पंढरीचे वैकुंठ. पांडुरंगा, आता फक्त आठवणीतच आहे पंढरीचे वैकुंठ. आणि यावर्षी वारकऱ्यांच्या अभावाने रिते आहे तुझे वाळवंट. आणि आता यावर्षी वारकऱ्यांच्या अभावाने रिते आहे तुझे वाळवंट.
देवा, शरीराने असलो जरी घरी तरी मनाने करू तुझी वारी. देवा, शरीराने असलो जरी घरी तरी मनाने करू तुझी वारी. आणि खरं सांगा देवा, आणि खरं सांगा देवा, भक्तांशिवाय तुम्हाला सुनी सुनी वाटे तुमची पंढरी. भक्तांशिवाय तुम्हाला सुनी सुनी वाटे तुमची पंढरी. धन्यवाद.